मित्रांनो नमस्कार. परत एकदा जर्मनच्या लाईफस्टाईलबद्दल थोडंसं आपण बघूयात आणि इथल्या रस्त्यांची, लोकजीवनाची माहिती घेऊयात. आता मी एका चौकामध्ये उभा आहे आणि थोडासा पाऊस येतोय झिमझिम झिमझिम. आता तुम्ही बघू शकता ह्या चौकामधली दृश्य. साडेबारा बारा चाळीस झालेले आहेत. पाऊस थोडासा झिमझिम येतोय. सिग्नल आहे, शांतता नीरव आहे, एकदम पिनड्रॉप सायलन्स आहे. हे फुटपाथ आहेत, ह्या फुटपाथवरनं ह्या कार आहेत. रस्त्यावर पहा कुणी नाहीये, पण तरी सुद्धा सिग्नल पाळला जातोय. सिग्नलसाठी गाडी उभी आहे. ही आत्ता एक टर्न करून गाडी गेली. इथे स्पीड ब्रेकर वगैरे काही प्रकार नाहीये. पहा, प्रचंड वेगाने गाड्या जात असतात. हे पार्किंगचे बोर्ड आहेत आणि रविवार असल्यामुळे थोडीशी वर्दळ कमी आहे. इथे छोटेसे शॉपिंग सेंटर्स आहेत, छोटी छोटी दुकानं आहेत फुटपाथच्या बाजूने लागलेली. फुटपाथवर कुठे सुद्धा तुम्हाला विक्रेते दिसणार नाहीत. कुणीतरी विक्री करायला उभे आहे. फुटपाथ हे फक्त आणि फक्त लोकांच्या चालण्यासाठी आहे. बघा किती वेगाने गाड्या जात आहेत सगळ्या. मी फक्त हे दाखवण्यासाठी आता फुटपाथ सोडून खाली आलेलो. सर्व अशा गाड्या पार्क केलेल्या आहेत फुट रस्त्याच्या एका बाजूला. ही व्हाईट लाईन तुम्ही बघत असाल, व्हाईट लाईनच्या बाहेर एक सुद्धा गाडी नाहीये. हे सिग्नलची प्रणाली आहे चालू. हा, इथली पहा बस, पहा बस किती छान आहे. इथे पिवळ्या रंगाच्या बस आहेत, सिटी बस ती तुम्हाला दिसत असेल. ती जी आपल्या डबल डेकर सारखी मागं दोन बस जोडलेली आहे, म्हणजे दोन सेक्शन मध्ये ती बस पळती. पहा तुम्ही बघत असाल, बस त्या स्टॉपवर आहे. एकशे छत्तीस नंबर असा लिहिलेला आहे बसचा. बरोबर स्टॉपला थांबलेली आहे आणि बस निघालेली आहे. पिवळ्या रंगाची बस आहे. हे बघा, हे दोन सेक्शन मध्ये ती बस धावतीये. त्याचबरोबर गाड्यांची धावपळ आहे. बस स्टॉप तो रिक्वेस्ट बस स्टॉप आहे. एक आजोबा उतरलेले आहेत, फुटपाथवरून व्यवस्थित चाललेले आहेत. तिकडे किलोमीटर स्पीडोमीटर लिहिलेलं आहे, तीस मीटरचा झोन.
आणि इकडचं एक शॉपिंग सेंटर आहे, म्हणजे जवळच्या निवासी भागासाठी असलेलं हे एक शॉपिंग सेंटर आहे. थोडक्यात मॉल म्हटलं तरी चालेल. तिथे एक लेडी बसलेली आहे शॉपिंग सेंटरमध्ये. असा हा विस्तीर्ण परिसर आहे शॉपिंग सेंटरचा. आजी खरेदीसाठी आलेले आहेत. रविवार असल्यामुळे इथे शॉपिंग सेंटर बंद असतात. आपल्याकडे उलट आहे, रविवार म्हटले की आपल्याकडे फुल असतात. हे इथे एक छोटंसं रेस्टॉरंट आहे पहा, सेल्स पेपी. छानशा साईडला खुर्च्या लावून ठेवलेल्या आहेत, फुलं विक्रीसाठी ठेवलेली आहेत. ह्या इथं ह्या ई स्कूटर सुद्धा खूप छान असतात पहा. लोक ह्या ई स्कूटरचा सुद्धा खूप वापर करतात, either cycle, walking, public transport किंवा ई स्कूटर्स. ह्या फुटपाथवरनं मी चाललेलो आहे असाच. रस्त्यावरून छान झाडी आहेत, वृक्षराजी. ती बस गेलेली पहा आता, हुसेन हॉट एम छत्तीस नंबरची बस आहे. इथे ड्रायव्हर पण कंडक्टर नसतात बसमध्ये, ड्रायव्हरकडे सर्व काही कंट्रोल करायला दिलेला असतो. त्याच्यामध्ये फ्रंट साईडला कॅमेरा आहे आणि तो कॅमेरा बघून त्याच्यासमोरच्या स्विचमधनं ती बटणं ऑपरेट करून बसमधल्या प्रवाशांची ये जा बघत असतो. आता आपण बस स्टॉपकडे चाललेलो आहे. हा परत एका चौकात आलेलो आहे. ग्रीन सिग्नल लागलेला आहे आणि गाड्या सगळ्या चाललेल्या आहेत. हे पहा, आता मी एका बस स्टॉपपाशी आलेलो आहे. सुंदर झाडांनी सुशोभित केलेले आहेत परिसर, सौंदर्याची कल्पना. हे बघा, हे फुटपाथच्या बाजूने असलेली ही झाडं आहेत छानशी. आणि हा बस स्टॉप आहे बघा, आता किती छान बस स्टॉप आहे बघा. ह्या बस स्टॉपवर इथे बसण्यासाठी जागा दिलेली आहे आणि हा मॅप दिलेला आहे बर्लिनचा, इथं कुठून कुठे कसं जायचं. आणि जे काही जाहिरात आणि पोस्टर्स आहेत ना, ते सुद्धा असे ग्लासमध्ये क्लोज्ड आहेत. असे कुठेही आपल्यासारखी आता ही मोकळी जागा आहे, उगाच आपलं जाहिरात लावली, लोन आहे, कर्ज आहे, मुथूट फायनान्स आहे वगैरे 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 वगैरे, असे सर्व काही प्रकार इथे नाही आहेत. आणि इथे प्रत्येक बस स्टॉपच्या इथे बघा डस्टबिनसाठी हे असे बॉक्स दिलेले आहेत. त्यामुळं काही तुमचा कचरा असला की तो पटदिशी आपण त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. हा एच नंबर लिहिलेला आहे, ह्या बस स्टॉपचं नाव आहे आणि इथं कुठल्या कुठल्या बस थांबतायत ते दिलेलं आहे. M thirty six B H Hasselhurst आणि एकशे छत्तीस हॅकनफ्लेश टॉंगबॉक असं त्या बस स्टॉपचं नाव आहे, एच लिहिलेलं.
ही शॉपिंग मॉल आहे पण आज रविवार असल्यामुळे बंद आहे. ह्या लागलेल्या गाड्या आहेत. छान बोचरी हवा आहे, थंड एकदम. पाच सहा सात डिग्री आत्ता टेम्परेचर आहे. तेव्हा समोरून परत एक बस येते. ही बस सुद्धा आली तरी बरोबर बरोबर त्या बस स्टॉपलाच थांबणार, मागे पुढे कुठेही तुम्ही थांबणार नाही, पळापळ होणार नाही. बघा आता तिथे दोन प्रवासी आहेत, ते दोन प्रवासी त्या बसमध्ये चढतील. पाहिलं, चढले दोन प्रवासी, निघाली बस. तर असं हे छानसं नागरी जीवन आहे जर्मनीमधलं.